की आपल्या ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये चाललंय काय? एका बाजूला आज आपण संविधानाची शपथ घेऊन सरकार स्थापन करताय आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं संविधान नेस्तनाबूत करणाऱ्या नराधमाला माते फिरू म्हणताय. की नेमकं तुमचं चाललंय काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये हे आम्ही खपवून घेणार नाही.
आता बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. परभणी जिल्ह्यात झालेल्या दगडफेकी प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या 35 वर्षीय तरुणाचा कोठडीतच मृत्यू झाल्यामुळे राज्यात एकच खळबळ उडाली आहे. परभणीच्या या घटनेचे पडसाद धाराशिव जिल्ह्यात पाहावयास भेटत असून महाराष्ट्र बंदच्या हाकेला उमरगा तालुक्यातून 100% प्रतिसाद भेटला असून 16 डिसेंबरला कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी शहरात भयान शांतता दिसून आली. आंबेडकरी अनुयायी सोमनाथ सूर्यवंशीच्या कोठडीतील मृत्यू प्रकरणी संशयाचं वातावरण तयार झालं असून आंबेडकरी आणि संविधानवादी जनतेनं महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. उमरगा शहरातील नगरपालिकेसमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर तालुक्यातील सर्व आंबेडकरी आणि संविधानवादी जनता एकत्र येत शहरातून घोषणाबाजी करत पायी रॅली काढली आणि या रॅलीच्या शेवटी तहसीलदार गोविंद येरमे यांना निवेदन देण्यात आलं. उमरगा तालुक्यातील सर्व संविधानप्रेमी आणि आंबेडकरवादी पक्ष आणि संघटनेतर्फे तहसीलदार गोविंद येरमे यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आंबेडकरी अनुयायांकडून शांततेच्या मार्गाने निषेध आंदोलन करताना पोलिसांकडून झालेल्या लाठीचार्जमध्ये आंबेडकरी अनुयायी तसेच LLB परीक्षेसाठी आलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस कोठडीत जबर मारहाण करून खून केला असून यात जबाबदार असणाऱ्या पोलीस निरीक्षक अशोक जरबांड आणि दोषी असणारे सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून शासकीय सेवेतून बडतर्फ करण्यात यावे, तसेच शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात यावे आणि परभणी प्रकरणात पोलिसांकडून झालेल्या अमानुष अत्याचाराची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी.
आणि अटकेतील सर्व आंदोलकांचे गुन्हे रद्द करून अटकेतील सर्वांना तात्काळ सोडण्यात यावे. या निवेदनावर कैलास शिंदे, हरीश डावरे, रामभाऊ गायकवाड, विजय वाघमारे, दिलीप भालेराव, सचिन माने, संतोष सूर्यवंशी, दत्ता रोंगे, सुभाष सोनकांबळे, ॲडव्होकेट मल्हारी बनसोडे, कृष्णा जमादार, सुरेश जमादार, शरद कांबळे, बाबा म्हस्के यांच्यासह 100च्या वर आंदोलकांच्या स्वाक्षऱ्या या निवेदनावर आहेत. दरम्यान मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेतर्फे देण्यात आलेल्या निवेदनावर तालुकाध्यक्ष बालाजी पवार, नितीन जाधव, ओंकार धोत्रे, तानाजी दणगुले, शंकर दणगुले, बसवराज दणगुले, शरण चौगुले, दुर्गप्पा धोत्रे, राम धोत्रे, इरप्पा घोडके आणि बंडू पवार आदींच्या स्वाक्षऱ्या असून सदर निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आलंय. यामध्ये नमूद करण्यात आलंय की परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या नराधमावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, तसेच निष्पाप आंबेडकरी अनुयायांवर अमानुषपणे लाठीचार्ज करून मयत सोमनाथ सूर्यवंशी यांचा खून करणाऱ्या दोषी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांना तात्काळ सेवेतून बडतर्फ करून गुन्हा नोंद करा.
परभणी येथील झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत. आज उमरगा 100% कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. हा भारत देश भारतीय संविधान घटनेवर चालणारा देश आहे.
त्या ठिकाणी बौद्ध बांधवावरती व आंबेडकरी प्रेमी जनतेवरती त्या पोलीस प्रशासनाने बेमाणूस असा लाठीचार्ज करून त्या ठिकाणी आमचा एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचं न्यायालयीन कारागृहामध्ये निधन झालेलं आहे. त्याच्या निषेधार्थ आज उमरगा तालुक्याच्या वतीने सर्व आंबेडकरवादी संघटना, सर्व राजकीय पक्ष व विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं आज उमरगा शहर कडकडीतपणे बंद ठेवण्यात आलेलं आहे. आणि उमरगा शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व कालकथित सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घोषणा देत आज उमरगा शहरामध्ये सर्व दलित बांधवांच्या वतीनं एक मोर्चाचं स्वरूप या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आणि माननीय तहसीलदारामार्फत या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन देऊन त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आपल्या ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये चाललंय काय? एका बाजूला आज आपण संविधानाची शपथ घेऊन सरकार स्थापन करताय आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं संविधान नेस्तनाबूत करणाऱ्या नराधमाला माते फिरू म्हणताय. हे नेमकं तुमचं चाललंय काय? अरे, या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये हे आम्ही खपवून घेणार नाही. या राका साल्यांनो, या आमच्या बेछूट अशी लाठीचार्ज करणाऱ्या सर्व पोलीस कर्मचारी, अधिकारी यांना तात्काळ सेवेतून बडतर्फ करा आणि त्यांची वरिष्ठ पातळीवर सखोल अशी चौकशी लावा. आणि त्या ठिकाणी आमचे सर्व बौद्ध बांधव आज निष्पाप त्या ठिकाणी जेलमध्ये सडत आहेत, त्यांना तात्काळ त्या जेलमधून त्यांची सुटका करा, अन्यथा पुढच्या काळामध्ये उमरगा आणि लोहारा तालुक्याच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन छेडू आणि
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.